प्रौढांच्या तुलनेत मुलांची प्रतिकारशक्ती खूपच कमकुवत असते. अशा परिस्थितीत ते अनेकदा लवकर आजारी पडतात. अशा वेळी अनेक वेळा औषधांच्या परिणामामुळे किंवा शरीरात असलेल्या जंतूमुळे अन्न खावंसं वाटत नाही. काही वेळा जेवणाला चव येत नाही तर काही वेळा उलटी झाल्यासारखं वाटतं. अशा परिस्थितीत मुलांना खायला घालणं हे आव्हानापेक्षा काही कमी नसतं. तथापि शरीराला ऊर्जा देण्यासाठी अन्न खाणं खूप महत्त्वाचं आहे. अशा परिस्थितीत जर मूल खाण्यास नाखूष असेल तर तज्ज्ञांकडून जाणून घ्या मुलाला खायला देण्याच्या काही सोप्या युक्त्या. आजारी मुलाला कसं खायला द्यायचं ते पाहूयात. मुलाला पचायला सोपं आणि हलकं अन्न द्यावं. बाळाला जेवण आवडत असेल आणि ते खात असेल तर त्याच प्रकारचं अन्न पुन्हा पुन्हा देण्यास टाळू नका. बाळाला फक्त सकस आहार देण्याची खात्री करा. कोणत्याही प्रकारचे नवीन पदार्थ त्याला देऊ नका. जेव्हा एखादं आजारी बाळ जेवायला मागतं तेव्हा त्याला लगेचच द्या. मुलांना ज्यूस देऊनही तुम्ही हायड्रेट ठेवू शकता. त्याला थोडं थोडं करून जेवण द्या, जेणे तो सहज पचवू शकेल आणि त्याची एनर्जी लेवल कायम राहील. मुलाला अन्न गिळताना त्रास होत असेल तर त्याला मॅश केलेले अन्नपदार्थ द्या. आजारातून लवकर बरं होण्यासाठी मुलाला खाण्यासाठी प्रोत्साहित करा. तुम्ही मुलांना खिचडी, ज्यूस, सूप किंवा ओट्ससारखे द्रव पदार्थ सुद्धा देऊ शकता. लक्षात ठेवा की तुमचं बाळ त्या आजारातून बरं झाल्यानंतर त्याची भूक परत यायला थोडा वेळ लागू शकतो. अशा परिस्थितीत एकदा तुमच्या मुलाला बरं वाटू लागलं की तुम्ही त्याची दैनंदिन दिनचर्या आणि आहार या दोन्हींकडे पूर्ण लक्ष देऊ शकता. यासह सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या बाळाला जबरदस्तीने खायला देऊ नका. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब.